त्या दिवसात असं जेवण जेवणार आहे ना, क्वालिटी विषय जंक्शन. माझी गर्लफ्रेंड दाखवा लोकांना. मटण सोडायचं तर इथंच सोडायचं, इथलंच खाऊन सोडायचं.
एक पाच सहा तर येऊन जेवून गेलोय मी.
होय.
बोला, अर्धा अर्धा तास वेटिंग करून आम्ही जेवलोय.
ज्वेलर्स आहे बघा, पाटील ज्वेलर्स, प्रेमजीत प्रतापसिंह पाटील. नाही तर वहिनीने चटका दिला बघा तव्याचा. काय आहे मग, वहिनीने सोडलं तुला?
गाडीत बसतोय, बाहेर पडलोय का?
आता दीड महिन्यानं सुटणार आहे म्हटल्यावर आपण क्वालिटीच हॉटेल बघायचं आणि क्वालिटीच हॉटेलमध्ये जेवायचं असं. स्टे ट्यून. ही मुलगी आमच्या ग्रुपमधले. तरी पण मी खाल्लं नव्हतं बालाजीला गेलेलो. आता माझा जवळजवळ दीड महिना भरलाय.
Audio Jungle. Audio Jungle.
ते मित्रांनो, आत्ता लय जंक्शन विषय होणार आहे इथं. आम्ही कुणाचं एक काम होतं म्हणून आलेलो इथलं. आता आमचं इस्लामपुरातलं काम झालंय. आता नियोजन आमचं ठरलंय की सम्राटच्या घरापाशी आम्ही आलोय आणि आज आम्ही कोणाला तरी इथं बळीचा बकरा बनवणार आहे. आणि तुम्ही माझा लुक बघू शकता. आता इथं आपण मास्क घातलाय आणि टोपी कशी आहे बघा कुणालची, खतरनाक मध्ये टोपी आहे. आता सम्राटच्या इथं आलोय, बाबा इथं बसले. बाबाने म्हणलं जेवण देता का, पण दिना ती. आपल्या वाघजाई देवीला अं, कळस बसवून आता सव्वा महिना होऊन गेला, तरी पण मी खाल्लं नव्हतं बालाजीला गेलेलो. आता माझा जवळजवळ दीड महिना भरलाय. आता मी दीड महिन्यानं मटण खाणार आहे, म्हणजे खाल्लं तर क्वालिटीच हॉटेलला खायला लागते. क्वालिटी हॉटेल पण तुम्हाला माहिती आहे, खतरनाकच हॉटेल पाहिजे. आता विषय जंक्शन असा केला. आता इथं आपले दोन कार्यकर्ते, एक शर्ली एम I D सीत कामाला आहे, दुसरा आपला इथंच कोडोलीत दुकान आहे.
आज येतो बा. गाडी घेऊन
आता त्यासनी मी फोन लावतो, जंक्शनमध्ये एक चांगलं हॉटेल बघतो आणि जेवतो. का तर आपलं दीड महिन्यानं सुटणार आहे म्हटल्यावर आपण क्वालिटीच हॉटेल बघायचं आणि क्वालिटीच हॉटेलमध्ये जेवायचं असं प्लॅनिंग आहे. मग एक माझं इथं एक ड्रीम, म्हणजे मला आवडणारं हॉटेल आहे इथं.
गाडी घेऊन
ड्रीम म्हणता येणार नाही, पण आपलं आवडतं हॉटेल म्हणतो ना, तिथलं जेवण आपल्याला आवडतं. तसं एक इथं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये मी तुम्हाला दाखवतो कुठलं हॉटेल आहे.
ती गाडी घेऊन येतो.
तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा, बाहेर असणार आहे व्लॉग. ते हॉटेल पण कुठलं आहे बघा आणि तुम्ही तिथे एकदा जेवून बघा. खतरनाक म्हणजे खतरनाक हॉटेल आणि एक्सपिरियन्स असेल तुमच्यासाठी.
तिथनं किती वेळ लागेल तुझ्यापाशी यायला?
काय आहे मग, वहिनीने सोडलं तुला?
गाडीत बसतोय, बाहेर पडलोय. गाडीत बसतोय, बाहेर पडलोय.
भावाचं लग्न झाल्यामुळे बायकोला विचारून यायला लागते. ते शेजारी एक जण हसते बघा, बायकोला विचारल्याशिवाय याला बाहेर सोडत नाही ती. पहिला याला मागाशी फोन केला, मला थांबा घरी विचारतो आणि तुम्हाला सांगतो. आणि मग दहा मिनिटांना फोन केला, हसत हसत उलट्या उड्या मारत होता. मला सांगितलंय बायको म्हणल्या जा, बरं बरं चालतंय म्हणलं.
चला बाया, जाऊया.
आणि काय झालं, घरात भांडणं झाल्यामुळे इथं वहिनीने चटका दिला बघा तव्याचा. तव्याचा चटका दिला आता. उलातण्यानं भांडणं भांडणं झाली आणि उलातण्याने चटका दिलाय बघा इथं हातात. आपली इथं Black Panther six seven sorry seven six seven seven काढल्या बाहेर आपण. आता बारक्या गाडीनं म्हणलं कुठं जायचं, जंक्शन विषय करूया म्हणून आता गाडी बाहेर काढल्या. तुम्ही हॉटेल स्टे ट्यून हॉटेल बघा क्वालिटी. ए मुन्न्या,
Swaraaj Patil काय नाही हा मिस्त्री.
काय बाबा मग आता गाडीत बसलोय. इथं कुणाला बहुतेक स्पॉन्सर असल्यामुळे कुणाला पुढे बसलाय आणि चालवायला आपले सम्राट भाऊ बसले.
सगळे मी का काय झालं? हॅलो, सगळे मी काय
तिकडे पाठीमागे यशराज बाबा आणि मी स्वतः बसलोय पाठीमागे. आज आपला हा लुक दिवसभर हाच राहणार आहे इथून पुढे कंटिन्यू.
हा
आता इथं आम्ही अथर्वला पण पिक केलेला आहे. कसा आहे ग्लो बघता भावाच्या चेहऱ्यावरचा ग्लो पहा तुम्ही.
आत्ता भाऊला इथनं पिक केलाय भाऊनं, तिथं जेवण बिवण एका हॉटेलला बुक केलंय, नाव सांगत नाही आम्ही, तुम्ही फक्त स्टे ट्यून.
जॉबचं सिलेक्शन झालंय, त्यामुळे जेवण देणार आहे.
भावाला न्यायला आलो, भाऊ म्हणला मला मी तुम्हाला न्यायला आलायस ना तर तुला कडं करतो. भावानं मला कडं गेलंय बघा इथं.
सगळ्यासनी एक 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 सगळ्यासनी एक
हे भावाचं आपल्या ज्वेलर्स आहे इथं, पाटील ज्वेलर्स म्हणून इथं बरोबर कोडले तुम्ही गरुड चौका इथं, गरुड चौकातनं पुढे आला की इथं भावाचं आपल्या पाटील ज्वेलर्स म्हणून आहे. काय पण घ्या, सोनं चांदी बिंदी सगळ्यात स्वस्त दरात.
ए सगळ्यासनी एक एक द्यायचा आहे.
माझं नाव सांगितलं की दहा टक्के डिस्काउंट.
सगळ्यांनी एक एक द्यायचा आहे.
हो का हो का ही वहिनी तवा तव्याला चटका दिलेला दिसलं का दिसलं का?
माझं कसं आहे वॉरंटी.
हे भावाचं कडा आहे, आम्ही दिलं भावाच्या लग्नात. माझं लग्न लवकर ठरवा तुम्ही, म्हणजे माझ्या लग्नात कडे येईल. ज्वेलर्स आहे बघा पाटील ज्वेलर्स, प्रेमजीत प्रतापसिंह पाटील, बरोबर चौकातच आहे इथं. आता इथं आम्ही ज्या हॉटेलला आम्हाला जेवायचं होतं तिथं आम्ही आलोय. इथं तुम्हाला अथर्व शेठ दिसते ती, इथं श्री यशराज दिसतील, बाकी सगळे आम्ही चिरंजीव आहे. आता लवकरच एक जण श्री होणार आहे. आणि इकडे प्रेमजीत शेठ पण दिसतील, मग आपण त्यांना ज्वेलर्स जाऊन घेतलं. भाऊ पुढे टेंब्यात बसला होता पण आम्ही मागं होतो आणि काय पर्याय नाही. ज्या हॉटेलला आपल्याला जेवायला जायचं इथं हॉटेल आलंय बघा, त्याचं नाव आणि गाव जेवल्यावर सांगतो तुम्हाला जाताना क्वालिटीमध्ये विषय. बाबा काय म्हणणं आहे तुमचं? इतक्या दिवसांनी तुम्हाला पोरं भेटली, लग्नानंतर तुम्ही असं पहिल्यांदाच पोरांच्याच आला असशील मला वाटतंय, दुसऱ्यांदा आला का?
नाही, दुसऱ्यांदा
आणि घरात तुम्हाला कोंडलं जातंय का?
नाही.
नाही.
मस्त वाटतं तिथे, उन्हाळ्यात तिकडं थंड वाजते.
ही मुलगी आमच्या ग्रुपमधले ची चौका सम्राटली, ची चौका सम्राटली. आज काहीच गर्दी नाही या हॉटेलला.
आज शनिवार आहे.
काय मसाला लागले रे?
हो, ते स्पेशल.
की यांचं मेन्यू कार्ड आहे बघा, नाव तुम्हाला दाखवणार नाही, नाव दाखवणार शेवटी जेवण सगळ्यांचा रिव्ह्यू घेणार आणि तुम्हाला नाव दाखवणार.
हा बोल की. नाही नाही.
काय वाटतंय तुला इथं तू जेवायला आलायस? अरे कुणाल
हा दादा बोला.
रिव्ह्यू द्या.
काय नाही, पहिलं आलेलो जुन्या हॉटेलमध्ये, मस्त हॉटेल होतं ते.
हा
तब्बल अर्धा अर्धा तास वेटिंग करून आम्ही जेवलो इथे.
शहाण्णव हजार
खतरनाक जेवण,
त्यावेळी जरा मोठं केले जरा हॉटेल, त्यामुळे आता गर्दी आता
सातशे
प्रशस्त हॉटेल आहे, गर्दी कमी.
चालू होईल.
ए तू सांग रिव्ह्यू.
जेवायचा टाइम चालू झाला तशी.
काय चांगलंच आहे जेवण.
प्रेमजीत भाया तुम्ही कितीचा प्रयत्न केला इथं जेवायचा?
नाही बावरनं ज्योतिबा आलो.
पहिल्यांदा चाललंय.
हा पण प्रयत्न चालला होता की तुमचा अथांग वेळा, हा पण सक्सेस नाही झाला.
हा, दोन तीन वेळा प्रयत्न चालला नाही.
तुमचा काय म्हणणं आहे सम्राट भाई?
आपण एकदा पण नाही कधी.
उटकी मिसळ, सॉरी मटकी मिसळ.
हे
तुमचं काय म्हणणं आहे यशराज बाबा? आताच तुम्ही रिसेंटली रिसेंटली इथं जेवलेलं दिसताय.
आपण कायम इकडे येतोच आपण कायम. एक पाच सहा वेळा तर येऊन जेवून गेलोय मी.
होय, तुम्ही चुकून तसल्यातले बच्चन. म्हणजे आधी तुम्ही प्रेमजीत पाटलाच्या बरोबर तुमची पार्टनरशिप होती कॉलेजला असताना, चोरून बिर्याणी खायची, तीच पार्टनरशिप तुम्ही तुटल्या, पण तुमचं काम तर चालू आहे पुढं.
आपण गेलो होतो सिक्स्टी फाय खायला. तुमचं हे काय रिव्ह्यू सांगा की.
रिव्ह्यू म्हणजे आम्ही एकदा इथं जेवायला आलतो, मी होतो, कोणाला होतो आणि माझ्यासोबत अजून असंख्य असे मित्र होते. आम्ही इथं जेवण्यासाठी एकदा पन्हाळ्यावरती आलो होतो. तर इथं आम्हाला सजेशन दिलं की तुम्ही इथं जेवायला जावा. मग आम्ही इथं जेवायला आलो. म्हणजे इथं म्हणजे ह्या हॉटेल, तिकडं जुनं हॉटेल होतं, तिथं आम्ही जेवायला आलो. एक नंबर जेवण होतं, एक नंबर म्हणजे एक नंबर जेवण. आता मी डोक्यात ठेवलं मटण सोडायचं तर इथंच सोडायचं, इथलंच खाऊन सोडायचं. मग डोक्यात टार्गेट ठेवून इथं आलो. कोण आज नाही आलं तरी एकटा येणार होतो, पण सगळीच आज आली, त्यामुळे काही विषय नाही. आता माझं बिल पण सगळ्यांनी मिळून भरा, मला तृप्त करा, तुम्हाला असलं पुण्य कधीच लागणार नाही.
आलाच बिल आहे.
संपला विषय.
तुम्ही किती वेळा प्रयत्न केला यायचा?
एक रुपया द्यायला द्या मला जाताना पाचशे रुपये द्या तिथे.
होय सर, तुम्ही किती वेळा प्रयत्न केला यायचा?
खूप वेळा प्रयत्न केला पण काही जमलंच नाही यायला. हे माझी गर्लफ्रेंड दाखवा लोकांना.
आता एवढं टेन्शन घेतले भावा.
अरे चार तिथे थांबले. कसं झालंय ब्लॉग मध्ये आम्ही तसं सांगितलेलं मला आधी ब्लॉग पाठव.
बाहेर काम सांगतो.
खूप दिवसात आम्ही सगळी भेटल्यामुळे आमच्या गप्पा सुरू झाल्या आणि गप्पा इतक्या सुरू झाल्या की असं वाटत होतं लवकरच ऑर्डर यायला नको, पण तरी पण आली ऑर्डर. मग म्हणलं आता चालू करायला लागतं आपल्याला. रस्सा, ते काला मटन फ्राय, अंडा करी, चपाती, लिंबू कांदा आणि पांढरा रस्सा.
अरे काय म्हणायचं, पॉलिश चांदे
शेवट इतक्या दिवसातनं असं जेवण जेवणार आहे ना, क्वालिटी विषय, जंक्शन विषय
आता चांदीच आहे ना म्हणलं. किती दिवस झाले
जंक्शन विषय.
पडला. दीड महिन्यानंतर पांढरा रस्सा.
जे सुख आहे, हे सुख आहे ते कशात नाही.
हा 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 आई शपथ शेवट. दीड महिने कसं काढले ते माझं मला माहिती आहे बाबा. घरात गेलो तरी काय पण असेल ते खायला लागलं, डाळ बी
उसळ.
रावण बिवण पण.
मटकी उसळ कुठं?
नाही, थांबा, प्लेट बदला.
बाबा लागे.
प्लेट बदला.
तुम्ही खाणारच काय?
सगळं खाणार आहे. हात तिकडे घ्या.
त्याची त्याच्यात जरा त्याचा व्हिडिओ कर की ते- हे- आपला अथर्व त्या ताटात आडवा व्हिडिओ कर की मेनू सांगतो.
निघा ना बघ.
विषय आहे
वारणा श्रीखंड.
माझ्या लावतो झाला पण
बस बस बस.
सम्राट, काय काय आहे मेन्यूला?
गाडी
आपल्याकडे भरलेलं वांग आहे इथे. इथे तुम्हाला मोड्याची उसळ दिसेल. हे काहीतरी दिसते वरण सारखं, ताक आहे, खरडा आहे, लोणचं आहे आणि इथं आहे आपलं.
ब्लॉगला कसं कॉमेडी पाहिजे तर जंक्शन विषय पब्लिक बघ. काळा मटण मोठाच करायचं आपल्या आडा.
पडेल ना कारण ब्लॉग
नाही.
शेवट एवढ्या दिवसानंतर मटण.
किती ब्लॉग आमचे त्या ढिगाऱ्यात पडलेले.
बस करा आमचं.
मिक्स करतो ब्लॉग येऊ मधनं.
आता तुम्हाला आम्ही हॉटेल सांगतो कुठल्या हॉटेलला जेवायला आलो. आयला इथं नावच दिसतं ना,
इथं आहे बोर्ड.
हॉटेल गौरी डायनिंग.
पन्हाळा हॉटेल गौरी डायनिंग पन्हाळ्याला आम्ही जेवायला आलो. केला तर ना तर काय म्हणणं आहे तुझं भावा?
एक नंबर.
शेवट जेवण. सम्राट भाऊ, मटकी उसळ.
जेवण चांगलं नव्हती. सयाजी हॉटेल.
सयाजी हॉटेल म्हणला कुणाल.
मी अंधारात दिसायला ना, माझ्याकडे येऊ नकोस.
आजारी पण सांग ना.
हा, खूप छान जेवण झालं. Swaraaj Patil, तुमचे खूप खूप आभार. जेवण आम्ही दिलं, लग्नाचं ठरले म्हणून पोरासून जाऊ दे.
आमचं काय हं.
टॉपचा विषय.
तुमचा काय विषय हो, प्रेमजीत काका?
काका म्हण, काका म्हण, काका म्हण, ब्लॉग म्हण, काका म्हण, काका ए ए काका.
काका कोण झाले सांगा ऑफिशियली. रसराज काका.
यालाच लागतंय, ए यालाच लागतंय व्हिडिओ.
रस प्या, रस प्याला या म्हणलं माय, रस प्याला या म्हणलं माय.
ए यालाच लाग. ए आज दोन कापल्यात आता.
आज आपल्या आज ह्याचा नंबर.
मी इथं चॉकलेट घेतले, भावानं पेरू घेतला. तू कुठले घेतलेस?
तेच तेच.
केसर पिस्ता.